गाईज आम्ही इथे पोहोचलोय आणि देवीचं माहेर घर जे मला दाखवतो, काल भैरवनाथ देवस्थान. हे बघा, हा मंदिर आहे. सजवले बघ मूर्तीला. इकडनं अशी अशी सुरुवात करू आपण. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, आज आम्ही चाललोय एकविरेला आणि हा एकविरेचा ब्लॉग आज बनवतोय. तर भेटतो तुम्हाला डायरेक्ट रस्त्यामध्ये. जसं आम्ही ट्रॅव्हलिंग करणार आहोत, तुम्हाला रस्त्याचा पण व्हिडिओ पाठवेल, दाखवेलच. आणि डायरेक्ट जाणार आपण डायरेक्ट एकविरेला. एकविरेचा डायरेक्ट व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. आज एकविरेचं एकविरेचं दर्शन घेणार आहेत. सकाळी वाजलेले चार, लवकर जायचे कारण जी पहाटेची पहिली आरती आहे त्या आरतीला आपल्याला तिथे पोहोचायचे. त्याच्यानंतर आपण जाणार आहोत माहेर घरला आणि आणि जे ज्या गोष्टी आम्ही बघणार ते तुम्हाला मी दाखवणार या व्हिडिओमध्ये. ओके मित्रांनो, तर चला भेटतो तुम्हाला डायरेक्ट एकविरेला. गाईज फायनली पोहोचलो एकविरेला आणि साडेपाच वाजलेत. एक चार वाजता निघाला, दीड तास लागला कप कंप्लीट. आम्हाला कंप्लीट पोहोचवला साडेपाच वाजता. तर चला आता आपण निघू डायरेक्ट मंदिरामध्ये, कारण आपल्याला आरती भेटायला पाहिजे लगेच. आम्ही आता इथून निघणार आहोत आणि नंतर आल्यानंतर नाश्ता पण असेल काय ते करणार आहोत मित्रांनो. ठीक आहे, कारण आरती खूप महत्त्वाची, आरतीसाठीच आपण एवढं लवकर आलेलो आहेत. तर आपण डायरेक्ट जाणार आता मंदिरामध्ये मित्रांनो. व्हिडिओ बघत राहा, आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला मित्रांनो. ठीक आहे गाईज, फायनली चढायला सुरुवात केली आम्ही. मामा आहेत आमच्यासोबत, त्या मामांचीच गाडी आहे. तर चला आता डायरेक्ट आपण जाऊ वरती, आरती भेटेल आपल्याला. पुरा सगळा सामसूम आहे डायरेक्ट पुरा. किती वाजले? पावणे सहा. अरे मंडळी, आम्हाला जाऊ दे काही. चला आम्ही आता पोचतोय मंदिरामध्ये आणि देवीसाठी हार घेतलेला आहे, वटी घेतलेली आहे. दुकानं आता खोलले सर्व, आस्ते आस्ते खोलतायत कारण आता वरती अभिषेक चालू आहे मंदिरामध्ये. आणि हा हार आपला देवीला घालायचे, बघू आता ते घालतात का नाही.
गाईज फायनली दर्शन झालेलं आहे. आतमध्ये तर नाही व्हिडिओ बनवू शकत. अं, चांगलं दर्शन झालं, अभिषेक वगैरे सर्व आम्ही अं, तिथे अवेलेबल होतो, त्यामुळे काय टेन्शन नाही. सगळं दर्शन झालं एकदम. मी तर पहिल्यांदा असं दर्शन घेतलं असेल मामा, पा- पहिल्यांदा असं दर्शन घेतलं मी आणि खूप मस्त वाटलं आणि एकदम मन एकदम हे झालं, प्रसन्न झालं. हां, तर सर्व ओटी वगैरे दिली आपण, हार वगैरे दिला आणि आपला हार तिथं अं, मूर्तीला घातलेला म- अं, आईच्या. ठीक आहे, तुम्हाला एकदा दाखवतोय इकडचा नजारा बघा मित्रांनो. हा मंदिर एकविरा मंदिर. तर चला आता अं, इथून निघतोय आम्ही आता माहेर घरला, जे आपल्या एकविराचं माहेर घर आहे तिकडे माहेर घरला जाणार आहोत. तर मंडळी पाठीमागे आहे, तर ते येते. तर अं, सहा वाजता आम्ही इथे पोहोचलो. सहा वाजता साडेसहाला चालू झाली पूजा, साडेसहा साडेसहाला पावणे सातला चालू झाली आणि आठ वाजता संपली. म्हणजे एक दीड एक तास चालते, एक तास पूजा करा, अभिषेक आरती वगैरे, आणि खूप मस्त वाटलं. जर नेक्स्ट टाइम जरी अं, झालं तर अं, नक्कीच अभिषेक घ्यायला नक्कीच येईल, जर नशिबात असेल तर नक्की येईल, प्रयत्न नक्की करेल. ठीक आहे, चला मित्रांनो आपण डायरेक्ट आता जाऊ खाली, मंडळी येते आपली, मग त्यांच्यासोबत आपण खाली निघतो. गाईज आम्ही आता इथे पायथा मंदिरला आलोय. हे बघा काय आलचं पायथा मंदिर आहे आणि मंदिर आता नवीन मंदिर बांधलेलं आहे, तुमच्या समोरच आहे. किती सुंदर मंदिर बांधलेलं आहे आणि तो खा आतमधला जो पॅसेज आहे एवढा मोठा दिलेला आहे आणि समोरील चौकट बघा किती मोठी केलेली आहे. खूप मस्त मंदिर केलेलं आहे. हा आतमधला भाग बघा किती मोठा हा भाग आतमध्ये दिलेला आहे आणि मंदिर एकदम एकदम भारी बनवलेलं आहे, एकदम मस्त. आणि देवीची मूर्तसुद्धा तुम्हाला मी दाखवतो. हे बघा देवीची मूर्त समोर. इथे तुम्हाला जर आतमध्ये एंट्री नाही देत, ते, ते डायरेक्ट चैनी लावून घेतल्यात त्यांनी. हे बघा दर्शन घ्या मित्रांनो पहिले. एकवीर आईचा उदो उदो, माझ्या आई माऊलीचा उदो उदो. गाईज निघतोय आपण आता घरी, अं, माहेर घराला. ओके, दर्शन तर झालं, आता निघायचं घरी. माहेर घराला चाललोय एकवीर आईच्या पायथ्याला जो मंदिर तिथं आपण तो दर्शन घेतला. चला मित्रांनो आता आम्ही निघालोय एकविरेवरून आणि आता आम्ही चाललोय माहेर घराला आई माऊलीच्या. तर तिथं तुम्हाला दाखवतो भैरवनाथ ना, काय कोण माहेर घर कोण आहे?
भैरवनाथच ना.
भैरवनाथच ना. आणि त्याच्यानंतर आम्ही कुठे जाणार आहेत, त्याच्यानंतर कुठे जाणार आपण नारायण धामला, तिथे पण मस्त आहे, ते पण तुम्हाला बघायला भेटेल. तर वरती जास्त काही व्हिडिओ करायला भेटले नाही, अं, कारण, अं, आत-, आतमध्ये, अं, व्हिडिओ परमिशन नव्हती आणि, अं, कारण मोबाईलच काढून देत नव्हता, अं, जे, जे होते सहकारी ते.
अंधार असल्या कारणाने.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला, अं, अभिषेक पण व्यवस्थित भेटला बघायला आणि आरती पण चांगल्या प्रकारे भेटली. मला तर असं वाटतं माझं पहिल्यांदा असं दर्शन झाला.
आणि खूप मस्त मन प्रसन्न झाला. जर तुम्हाला यायचं असेल तर त्या टायमाला तुम्ही जर आले साडेपाच सहा वाजेपर्यंत तुम्हाला दर्शन एकदम चांगलं होईल. आम्ही एक तास आईच्या समोर आम्ही एक तास उभे होतो. एक तास आम्हाला एकदम एवढं भारी वाटलं ना, मस्त वाटलं. तर चला आता इथून निघू आपण. एकविरेशी आता निघालोय. आता आपण निघालो डायरेक्ट कुठे, माहेर घराला. तिथे जाऊन आपण भेटतो मित्रांनो. ओके
तिथं बोर्ड आहे ना.
मित्रांनो, आपल्याला जायचे वाकसई, म्हणजे देवीचं माहेर घर आहे ना, वाकसई नाव आहे गावाचं नाव. बऱ्याचशा लोकांना माहिती नाही. इथून आपल्याला डायरेक्ट राईट मारायचे. हे बघ, राईट मारून सरळ इथून जायचे. हायवेवरून राईट मारला ना, जसं आपण एकविरेवरून येतो ना, तर आपल्याला राईट मारायचे. आणि वाकसई म्हणून कोणाला जर तुम्ही विचारलं ना वाकसई गाव कुठे, तर कोणीही तुम्हाला सांगेल. तर इकडे माहेरघर आहे, ते तुम्हाला दाखवतो आता मित्रांनो. चला गाईज, आम्ही इथे पोहोचलोय आणि देवीचं माहेर घर जे मला दाखवतो, काल भैरवनाथ देवस्थान. हे बघा, हा मंदिर आहे. तर चला आता आपण जाणार आतमध्ये. हे बघा मंदिर, आपलं देवस्थान आहे. जय काल. मित्रांनो, दर्शन तर झालेलं आहे आता आमचं आणि मंदिराचं काम पण चालू आहे. बघा मंदिराचं काम चालू आहे. कालभैरव म्हणजे एकविरा देवीचे भाऊ बंधू त्यांचे, तर तिथे ह्या माहेर घर आहे त्यांचं. जर तुम्ही कधी आले एकविरेला तर या मंदिरात नक्की भेट द्या मित्रांनो. बरीचशी लोकं अशी आहेत की एकविरेला येतात आणि डायरेक्ट निघून घरी जातात. तर मी तुम्हाला वाकसई फाटाचं दाखवलं, वाकसई गावामध्ये हा माहेरघर आहे, तर तुम्ही नक्की भेट द्या. ठीक आहे, मंदिराचं पण काम चालू आहे. ठीक आहे, लय बरं वाटतं, शांत एकदम मस्त. हा एक समोर एक मंदिर आहे, हा देवीचं मंदिर आहे. इथे पण चालू जाऊ आपण, इथे पण भेट तुम्हाला दाखवतो काय आतमध्ये देवीचं मूर्त आहे आणि खूप मस्त एकदम जुनं मंदिर असं वाटतं आतमध्ये. जाऊ आपण तिथे, चला. काही समोरच कालभैरव देवस्थान समोर एक मंदिर आहे. हे बघा, हा जाखमाता देवी मंदिर आहे. तर आपण आतमध्ये जाऊन बघू आणि एकदम मस्त आहे. हा आम्ही पहिले एकदा येऊन गेलेलो आहे आणि खूप जुनं मंदिर आहे. बाबा जुनं मंदिर आहे ना खूप. हा किती वर्षापासून मंदिर हा?
आता बरंच वर्ष झालं बांधलं.
बरीच वर्ष आली ना. जाखमाता देवी मंदिर ना. हां,
पंधरा वर्ष झाली, पंधरा.
पंधरा वर्ष आले का? मस्त बांधकाम केलेलं.
हम्म.
पण ही जाखमाता देवी ना, इकडे महादेव बसले, तिकडे बजरंगबली,
हो. तिकडे दत्त आहे, तिकडे दत्त.
इकडे गणपती बाप्पा आहेत. इकडे एक दोन तीन चार पाच असे पाच देवस्थान आहे इथे. हे गणपती बाप्पाची इथे मूर्ती आहे, श्री दत्तांची इथे मूर्त आहे आणि ते देवी मातेची मूर्ती आहे. ठीक आहे. जेव्हा माहेरघर आहे ना, माहेरघरच्या समोरच हा मंदिर आहे, तर इथे पण तुम्ही भेट द्या मित्रांनो. ठीक आहे, खूप चांगलं मंदिर आहे आणि बघण्यासारखं आहे. जय श्रीराम, बजरंग बली की जय. तर चला मित्रांनो, पहिले आपण दर्शन घेऊ देवीचं आणि मग तुम्हाला मी भेटतो. देवीचं एकदा तुम्ही दर्शन घ्या तुम्ही पण.
ते हाताने ठेवा यावरती.
चला मित्रांनो, दर्शन तर झालं, आता आम्ही निघतोय. अं, कुठे नारायण धाम म्हणून आहे ते, तिथे मग मस्त बघण्यासारखं आहे, तर तिथे आम्ही चाललो, तर तिथे तुम्हाला भेटतो जाऊन. आता इथून आम्ही निघतो मित्रांनो. ठीक आहे, तुम्हाला एक एक मेसेज पोहोचवायचा तुम्ही पोहोचवला, कारण तुम्ही इथे भेट द्या नक्की. जेव्हा एकविरेला येता ना तर तुम्ही इकडे पण एक भेट द्या, डायरेक्ट नका जाऊ. माहेर घर आहे देवीचं, आपण आपल्या एकविराला आपण एवढं मानतो ना, तर आपण तिथे पण भेट देणं गरजेचं आहे, नाही का बाबा? बरोबर का नाही?
पहिले इथे यायचे लोक आपले.
हां, लोक पहिले इथं येतात, नंतर तिकडे जातात. आता काय लोक डायरेक्ट तिकडे जातात, तिकडे डायरेक्ट परस्पर निघून जातात.
घरदार बांधलं तर त्यांनी मग ते आपलं सामान पोरं.
बंगले बांधतात ना, पहिले लोक इथे यायची, नंतर बघायची.
हां, पहिले लोक इकडे यायचे ना. मग चला मित्रांनो, डायरेक्ट आपण भेटू नंतर तिकडे पुढे. चला नारायण धामला. गाई चला, आम्ही आता आलोय मॅप्रो कंपनीमध्ये. ही मॅप्रो कंपनी ना फलांवरती फलांवरती जाऊन बघू ते कशी. आता इथं बोलतात ते मामा बोलतात टेस्ट करायला देतात फलं बिलं. आता जाऊन बघतो किती टेस्ट करायला देतात ते आतमध्ये. आणि इंडियातली खूप मोठी कंपनी मॅप्रो, आपण तर नाही ऐकली, त्यांनी ऐकली असेल, पण आपण आता व्हिडिओ जर काढू तुम्हाला मग बघायला भेटेल ना काय आहे ते मॅप्रो. हे स्ट्रॉबेरी, टॅमराइंड, मँगो, इकडं पण आहे. इथे काय भेटेल?
तुम्हाला पाहिजे ते टेस्ट करायला.
That strawberry द्या बघू दे. स्ट्रॉबेरी घेतलं बघू, टेस्ट करतोय. फुकट आहे, फुकट, फुकटातले मस्तच लागतो.
नंतर खरेदी करत असाल ना ते बघून घ्या सगळं.
दुसरा कुठला अजून दुसरा कुठला आहे?
घेतलं ना ऍपल आहे का?
एवढं एकच.
हे ना
ए, हा हा पण दे. चला आम्ही एक एक टेस्ट करू ना, आम्हाला आम्हाला समजेल ना. चल मागे मागे आता.
ऍपल घ्या, ऍपल तो याचा आपला काय म्हणतात,
हा हा कोणता दिलाय का बाय? हा कोणता दिलाय? हा केसर, केसर आहे, केसर.
केसर. केशर केशर
केसरची टेस्ट करू आपण.
घ्या घ्या केसर घ्या
हा भारी, केसर पण भारी आहे.
केसर. आम्ही येतो ना इथे दुपार बिपार मस्त एक
तुम्ही बरं दाखवून ठेवलं मला. अजून कुठला आहे बाई तुझ्याकडे फ्लेवर?
कसला भारी फ्लेवर आहे ना ह्यो?
तो पण फ्लेवर आम्हाला देतो का?
मस्त आहे ना? हम्म.
हा फ्लेवर हे कसला आहे?
यो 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 ग्रीन ऍपल. हा ग्रीन ऍपल आहे आणि हा
हा ग्रीन, हा ग्रीन ऍपल आहे का? ग्रीन ऍपल देख.
ग्रीन ऍपल
आणि हा कसला आहे?
Lime lime
lime लाईम काय?
lime
Liming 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 lime. चला ग्रीन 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 ऍपल पहिले आपण टेस्ट करू आता. ग्रीन ऍपल तीन दोन टेस्ट केलं ना, तिसरा टेस्ट आहे. तू ब्लॉग मध्ये दिसशील बाय, टेन्शन नको, ब्लॉग मध्ये दिसशील तू. तू ब्लॉग मध्ये दिसशील बोलो, व्हिडिओ मध्ये दिसशील. युट्यूबचं चॅनल ना आपलं.
हा भाई आंबट आहे.
मस्त आहे ते दोन तर एकदम जबरदस्त. इथे डस्टबिन आहे, डस्टबिन मध्ये आपण पहिले टाकू. तीन तीन कप पिलो आता बस झाला भाई, पोट टाईट झाला माझा आता. तर पहिले चला आता तुम्हाला मी आतमध्ये पण दाखवतो काय काय येते. ओके, पान पण आहे का? अरे गाईस पान पण आहे. आता पान पण खाऊ आपण. मामाने लय तपास काढतो मामा इकडे कुठे येतो. हे बघ, इकडे हे कसं आहे? चॉकलेट का?
ते द्या ना
हे काय?
पान आणि हे चॉकलेट पान आहे आणि ते घ्या.
हा द्या एक बघू. चॉकलेट पान बघू दे कसं लागतो.
हे आल्मंड डेट्स आहे.
कसला?
आल्मंड डेट्स, खजूर आणि बदाम.
आल्मंड, खजूर आणि बदामचं. ख काहीच खजूर आणि बदामनी बनलेला आहे.
खजूर आणि बदाम याचे पाच आहे.
खाऊन तर बघू. हम्म, एक नंबर आहे. पैसा वसूल आहे. हा कसले? हा हा पण दे ना. हा पान आहे हा, चॉकलेट पान. हा चॉकलेट चॉकलेट पान खाऊ आता. तुला तिला नको देऊ
या बिस्किट काय
हा. आता बिस्किट खाऊ. आता बिस्किट खाऊ, बिस्किट. कुठे बिस्किट?
हम्म
हम्म. इथं काय आहे? इथं बिस्किट आहे का?
कुकीज आणि नाचोज.
हा
नाचोज आणि
नाचोस आणि कुकीज. हे काय आहे?
कुकी आहे, बटर क्लास.
टेस्ट करा सगळे ते.
दे बघू दे खायला. नाही हा दे, हा दे पण ते चल तो पण दे, कापला जाते.
नाचो नाचो वाटते. वॉशरूम वगैरे चांगलं.
हा बिस्किट चासण्यावाला तो भारी असेल.
काय?
गोड खाल्लं ना आता. अरे
हा एक दे ना जरा.
अरे ना
हो, प्रेस वाला आहे ना, तुमचे ऍडव्हर्टायझिंग होईल आणखी. डार्क वाला कौन सा है? ये ये ये
बाजावर तुम्ही तर मला आहे ना, मी ऍड करायला आलो इथं ना, एवढी मोठा मी. मामा अजून कुठे? हा बिस्किट कोकोनट आहे, कोकोनट खाऊन बघू. बघ मामाच्यावर फिरायला असा असतो. हम्म? तुझ्या मामाने नाही असा असा त्या मामा दारूच्या अड्ड्या नव्हता. इथं मग इथं काहीतरी आहे, इथं तुम्हाला दाखवतो इथं.
म्हणजे कुठलं तुम्हाला पाहिजे ते टेस्ट करायला.
काय बाई काय खाकरा नको, खाकरा मग आपण
खाकरा. थांब थांब थांब.
पापड
मेथी.
दे बाय. पेरू जेली, जेली
पेरू, पेरूची जेली.
गाई जेली आहे, पेरूची जेली, पेरूची ना, पेरूची जेली आहे.
हम्म.
हम्म एक नंबर आहे, एक नंबर आहे. मसाला लावून, जी मसाला लावला का जबरदस्त आहे. काही इकडे आले ना लोणावळ्याला, इथे नक्की भेट द्या मॅप्रोला. हम्म मामाने मामाने पैसा वसूल केला बाकी आमचा, मामाने पैसा वसूल केला भरपूर. इकडे अजून काय, इकडे काय आहे, इकडे पण काहीतरी आहे का, इकडे काहीतरी आहे.
नाही, इथे सगळं खरेदी या आयटम
हं? इकडे काय आहे? आता इकडे खायचं नाही, त्याचा गार्डन आहे.
गार्डन आणि हे मस्त व आहे.
इथं गार्डनला फिरू आपण जरा. आणि कारंजा वगैरे आहे, फोटो वगैरे काढायला चांगला एरिया आहे. तर इकडे तुम्ही फिरायला येऊ शकता मित्रांनो. हे बघा मस्त आहे गार्डन वगैरे दिलेलं, झाडी वगैरे. फिर वो क्या बोले किती हे बघा किती मस्त आहे बघा.
वॉशरूम वगैरे आहे.
हम्म. गाई चला आता आम्ही निघालो इकडनं मॅप्रो कंपनीमधून. लय मजा आली, एक नंबर आहे, फिरण्यासारखं आहे. आणि अं, या हायवेलाच आहे आपला लोणावळा हायवेला, मगनलाल चिक्कीवाला आहे ना त्या अपोजिट साईडला, म्हणजे आपल्या इकडनं आले ना तर उजव्या हाताला आहे. ठीक आहे, हे बघा मॅप्रो. चला आता जाणार आपण कुठे, अं, नारायण धामला जायचे. वाजले साडे दहा वाजलेत, म्हणजे आपण अं, जाऊन येऊ शकतो आरामात नारायण धामला. चला मित्रांनो, भेटतो नारायण धामला. गाईज आम्ही आता आलोय नारायणी धामला, तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, हे आहे नारायणी धाम. चला आता आपण आतमध्ये एंट्री करणार आहोत. आतमध्ये तुम्हाला दाखवतो कसं काय आहे आतमध्ये ते. एक नंबर आहे. मी आम्ही याच्या अगोदर फिरायला आलो इकडे, परत जा आत्ता आतमध्ये जाऊ. पहिले त्यांना येऊ द्या मामाना, मग आपण सोबत जाऊ. काहीच फिरण्यासारखं आहे. आणि या तुम्ही एक दिवस नारायणी धामला. जेवण वगैरे इथे आहे, कुपनमध्ये जेवण भेटतो, कुपन पूर्ण तुपात, जेवण तुपात. हा कारंज खूप मोठा आहे. पुढे दुर्गा मातेचं मंदिर आहे, तिथे पहिले आपण दर्शन घेऊ, त्याच्यानंतर आपण पुढे पण जाणार आहोत. बघ किती मोठं गार्डन आहे. खूप लोक इथे फिरण्यासाठी येतात. मामा येतात, मामा आले की मग आपण जाऊ मा दुर्गा मातेचं दर्शन घ्यायचे, कारण मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा दर्शन घ्यायला नाही भेटलं. आता नक्की दर्शन घेऊ आपण. ओके चला मित्रांनो, वरती जाऊ. पहिले आपण देवी मातेचं दर्शन घेऊ, दुर्गा मातेचं. कुठून रस्ता आहे? च चपला इथे खाली चपला काढाव्या लागतील, नंतर आपण वरती जाऊ. पहिले चपला काढून येऊ. चला गाईज मंदिरात. मंदिर बघा किती मोठं आहे आणि खतरनाक रे, काय सजवले बघ मूर्तीला. इकडनं अशी अशी सुरुवात करू आपण. या साईडवर एंट्री दिलेली आहे. इकडे गणपती बाप्पा आहेत. गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन मग मातेचं दर्शन घेऊ. गणपती बाप्पा. आता पुढे आहे मूर्ती देवी मातेची. पहिले ते प्रसाद घेऊ आपण.
यम यम श्री कामं पंपम
फोटो नाही काढू काही. चला आम्ही निघालो इकडनं. आता आपण चाललो रे गाईनं चारा घालायला. इथं गाई पण आहेत, इंग्लिश जर्सी बिर्सी आहेत. आणि आणि सामान इकडे बाजूला चप्पल ना, चप्पल इकडे घ्यायचे, पहिले तिकडे नाही यायचं का?
चप्पल घातले.
मग इकडे सामान पण भेटतो पूजेचा पूर्ण. चला पहिले ज- चप्पल घालून येऊ आपण, शूज घालू आणि मग शूज घातल्यावरती तिकडे जाऊ आपण. कश कुठे अं, जिथे गाई आहेत ना तिथे जाऊ. पहिले आपण शूज घालून घेऊ.
गाईज, आम्ही आता इथे आलोय गौ गौशालामध्ये आलोय. तुम्हाला बोलू ना, गाई आहेत, चारा त्यांना चारा खायला जायला लागतोय. गोशालेमध्ये आम्ही आलोय. आता इथं तुम्हाला प्रत्येक प्रकारची, प्रत्येक जातीची गाय तुम्हाला दाखवतो. तिथे मी इथे समोर त्यांचं बघा हे जे आहे गवत वगैरे काय आहे, चणे आहेत वाटतं का मका आहे, ते त्यांना खायला घ्यायचे असतात. तर आपण ते खायला घेऊ आता.
किती आहे? पन्नास रुपये.
काय की हे पन्नास रुपयाला आहे का?
कुपन घ्यायला का?
कस कुपन कुठून घ्यायचे भाऊ?
कुपन
कुपन द्या ना.
हे दोन तीन चल.
इथे कुपन कुपन घ्यायचे पन्नास ना, घेचल एकच.
हे काय घेतलं? पैसे दिले.
हा पैसा उधर देणार का? काय सुट्टी एवढं?
पन्नास सुटतील.
गाय बघा, हे गाई बघा, प्रत्येक प्रकारची गाय तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो. हे बघा प्रत्येक प्रकारची. तिथे तुम्हाला खायला घ्यायचे नाही, यांना खायला घालायचे. हे बघा प्रत्येक प्रकारची, लय भारी आहेत. हे बघा ना, आणि एकदम व्यवस्थित त्यांना केलेलं आहे, एकदम साफसुथरं केलेलं आहे. बघा ना, चारा चालण्यात जे त्यांना खाणं टाकण्यासाठी पण व्यवस्थित केलेलं आहे. इथे आम्ही आलेलो आहे गोशालेमध्ये आलेलो आहे मित्रांनो. माझ्या पाठीमागे तुम्ही बघत असाल किती किती प्रकारच्या गायी आहेत, किती प्रकारच्या इथे हे पण दिलेले आहे बघा. ही धृती, धृती म्हणजे इथे काहीतरी दिलेलं आहे, मेघा, नारायणी, प्रत्येकाला नावं पण दिलेले आहेत. कत्यायणी, महानदी, ही महानदी, ही सरस्वती, अंजना, म्हणजे गायींना नावं पण दिलेली आहेत त्यांनी. आणि खूप सुंदर आहे मित्रांनो बघा, प्रत्येक गायीला नावं दिलेत. लोक बघा प्रत्येक स्वतः घा चा खायला घालतायत. मी तुम्हाला सगळं दाखवतोय. प्रत्येक गायीचं तुम्ही दर्शन सुद्धा घेऊ शकता, प्रत्येक गायीचं दर्शन घेऊ शकता. आपण पण गायीचं दर्शन घेणार आणि गाईचं दर्शन आपण इथून घेऊ, गाईचं दर्शन. देवा. आणि हे आमचे कान्हा. जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण. तर चला मित्रांनो, बघितलं असेल तुम्हाला ही गोशाला, तुम्ही तर बघितले. नारायणी धाम आहे. नारायणी धाम तुम्हाला इथे लोणावळ्याला जायच्या अगोदरच लागतो. माहेरघर सोडल्यानंतर हा नारायणी धाम लागतोय. एकदा तुम्ही भेट द्या, खूप बघण्यासारखं चांगलं आहे. दुर्गा मातेचं इथे मस्त चांगलं मंदिर आहे, ते बघण्यासारखं आहे. आणि खूप म्हणजे खूप मोठं आहे गार्डन वगैरे सर्व आहे. मी दोन तीन वर्ष दाखवलंय. चला आपण पहिले आता चारा पण त्यांना खायला घालू, कारण ते चांगलं असं चारा खायला घातलं होतं.
हात हात सांभाळा, हात सांभाळा.
आपण तर रोज घालतो.
काय नाही करत ते. या म्हशी पाळल्यात मी दिल्या बाका बारीक
या या हे देखो, हे बघा,
हे ना कधीच नाही.
दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे.
हे बघ, हे बघ.
हिचं नाव आहे नारायणी नाव हिचं. हिला आपण खायला घातलं नारायणीला. चला मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठी होते आणि मी बनवली व्हिडिओ. तुम्हाला तुम्हाला जरी व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आपल्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला भेटू अशा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.